मध्ये राधाराणीचं कुठं वर्णन आहे? भगवान कृष्णाच्या लीलाबद्दल वर्णन आहे. गीतेमध्ये राधाराणीचं वर्णन का नाही आहे? आणि दुसरं, याचे काही पुरावा आहेत का? तर आचार्य गीतेमध्ये एक ठिकाणी इनडायरेक्टली वर्णन करतात, दैवी हेषा गुणमयी. दैवी हेषा म्हणजे ज्या दैवीबद्दल भगवंत बोलतायत, तर राधाराणींबद्दल बलदेव विद्याभूषण त्यांच्या टीकेमध्ये वर्णन करतात. जे दैवी शब्द आहे गुणमयी, गुणमयी म्हणजे सगळ्यात गुणमयी असेल, राधाराणीचं नाव आहे गुणमयी, तर तिचं वर्णन इनडायरेक्टली भगवंत तिथं वर्णन करतात. दुसरं, भगवद्गीता हा ग्रंथ जो आहे तो कुठं सांगितला आहे, कोण्या सिच्युएशनमध्ये सांगितला आहे आणि कशासाठी सांगितला आहे? की तो युद्धभूमीमध्ये लोकांनी जीवनात कसं राहिलं पाहिजे त्याच्याबद्दल वर्णन केलं. तिथे राधाराणी हे खूप मोठं उच्च तत्व आहे, माधुर्य रसाचं परमतत्व आहे. त्यामुळं गीतेमध्ये डायरेक्टली भगवंतांनी तिथे वर्णन नाही केलं. येऊन भागवतामध्ये सुद्धा काय केलं नाही, तर भागवतामध्ये आराधना शब्द वापरला आहे, गोपींच्या आराधना, सगळ्या गोपीमध्ये. पण तिथे सुखदेव गोस्वामी राधाराणीच्या प्रती एवढा स्नेह होता, तर राधाराणीच्या प्रेमामध्ये एवढे ते हे होऊन जाते, भावविरोध म्हणून राधाराणीने त्यांचा टाळला. आता तुम्ही म्हणता ना भगवद्गीतेमध्ये भागवतामध्ये मग वर्ण वर्णन कुठे येते? तर तीन ग्रंथांमध्ये येते. ब्रह्मवैवर्त पुराणमध्ये एक खंड आहे की त्या खंडामध्ये राधाकृष्णाच्या विवाहाचं वर्णन येते. दुसरं ख प-, प्रमाण येते पद्मपुराण. पद्मपुराणामध्ये राधाकृष्णांच्या लीलाचं डिटेल्स वर्णन येते आणि राधाकृष्ण काय तत्व आहे काय नाही हे तिसरं वर्णन. तिसरं वर्णन येते गर्गसंहिता, जे गर्गमुनी भगवान कृष्णांचे गुरु होते, ज्याने गोकुळामध्ये जाऊन कृष्ण बलरामाचं नामकरण केलं, त्याने ज्या सुखदेव गोस्वामीने भगवान कृष्णाच्या लीलाचं बखान नाही केलं, त्याने आपल्या लील गर्गसंहिता नावाच्या ग्रंथांमध्ये कृष्णाच्या अशा लीलाचं बखान केलं. सुखदेव गोस्वामी तर काहीतरी थोड्याफार असुरांचं वर्णन करतात, पण गर्गमुनी कितीतरी असुराचं वर्णन केलं की भगवान कृष्णाने त्या असुराचा वध केलेला आहे. आणि मन गर्गसंहितेमध्ये राधाराणीच्या डिटेल्स वर्णनाचं तत्व येते. आणि हे दिल्यानंतर ह्या तीन ग्रंथाबरोबर आणखीन सनातन गोस्वामी, जीव गोस्वामी पाद यांनी ग्रंथाचे रचना केलेली आणि त्याच्यात राधाराणी. आता राधाराणी गूढ रहस्य आहे, ते का बरं उजागर नाही केले जातात? तर भगवंताचे दोन रस मानले जातात. पाच प्रमुख रस आहे ना, सात गौण रस आहेत. पाच प्रमुख रस कोणते आहेत? पहिले शांत रस आहे, जसं गाय, वासरं, वृक्ष. शांत रसाच्या वरती आहे दास्य. दास्य म्हणजे सेवक, जसं हनुमानजी आणि अर्जुन. साख्य, साख्यामध्ये अर्जुन येतात, श्रीदामा सुदामा हे साख्य रसात आहेत. तर साख्य रसाच्या वरती आहे वात्सल्य, म्हणजे मातृत्व, आईवडिलांचं प्रेम, हा दुसरा रस म्हटला जातो. तिसरा रस होतो माधुर्य.
माधुर्य म्हणजे जसं पती पत्नीचं प्रेम आहे. माधुर्य रसामध्ये दोन प्रकार येतात, एक स्वकीय आणि परकीय. स्वकीय म्हणजे भगवान कृष्णाच्या सोळा हजार एकशे आठ राण्या ह्या स्वकीय रसात येतात आणि परकीय रसामध्ये भगवंताच्या ज्या गोपी येतात, ललि राधाराणी, ललिता, विशाखा, इंदुमता, चित्रलेखा, ह्या सगळ्या परकीय रसामध्ये. आणि परकीय रसामध्ये माधुर्य रस एवढं दिव्य स्तरावर आहे की भौतिक जगाचा कोणताही व्यक्ती त्यांचं स्मरण केलं तर त्याच्यामध्ये विकृती येऊ शकेल. म्हणून आचार्य हे जे गूढ रहस्य आहे ते सर्वसामान्यासमोर उजागर करत नाही. त्यासाठी राधाराणीचं वर्णन सहजासहजी, म्हणून पहिलं आचार्य सांगतात की कोणाला भक्तीच्या स्टेपमध्ये जायचं असेल तर पहिले गीता समजून घेतली पाहिजे. आणि गीतेमध्ये पाच विषय, ईश्वर कोण आहे, मी आणि आत्मा, जीव कोण आहे, पहिले जीव कोण आहे आणि जीवाचा आणि ईश्वराचा काय संबंध आहे, ईश्वर आणि जीव, त्याच्यानंतर काळ, टाईम फॅक्टर काय, किती इफेक्ट होतो, आपल्या शाळेतले फोटो बघा, प्रकृतीबद्दल बदल होतो, ईश्वर, जीव, काळ, कर्म, तुम्ही कोणते कर्म करता, कर्म, विकर्म, अकर्म, आणि प्रकृती, खरी प्रकृती कोण आहे, हे भौतिक जगात आहे का वैकुंठाची, ह्या दोन परा आणि अपरा प्रकृतीचं हे ज्ञान घेतल्यानंतर मग भगवंताची महानता जेव्हा तुम्हाला कळेल तेव्हा भगवंताची मधुरता समजायची असेल तर श्रीमद भागवताचा ग्रंथ वाचायचा. आणि तो श्रीमद भागवतामध्ये मधुरता जाणवायची असेल तर पहिले नऊ स्कंद सांगितलेले आहेत. पहिले नऊ स्कंदाचं वर्णन करा. दहाव्या स्कंदामध्ये रासपांच्या अध्याय, रासपांच्या अध्यायामध्ये भगवंताने जे केलेलं हार्ट आहे त्याच्यामध्ये ते तत्व दिलेले, डायरेक्ट पहिल्या स्कंदात नाही दिलेले, दहाव्या स्कंदात दिलेले. आणि दहाव्या स्कंदामध्ये सुखदेव गोस्वामीने पाचच अध्यायामध्ये ते वर्णन केलेले आहे. म्हणून स्टेप बाय स्टेप जेव्हा तुम्ही तत्वज्ञान समजा, म्हणून हे मी पहिले प्रवचन जे केलं ना अंदाधुंद स्टेप बाय स्टेप. आणि गीता जर जेव्हा तुम्हाला समजले ना, गीतेचं तत्व समजलं, तुम्ही या जगातले बाप माणसं आहेत. तुम्ही तुमच्या डोळ्यांना नाही पाहणार, शास्त्र चक्षुनं बघायचं कोणत्या गोष्ट, कोणत्या दृष्टीनं,
शास्त्रचक्षु.
म्हणजे बाहेर तुम्ही कोणाला दोष नाही करायचा. वैचारिक मत भिन्नता तुमची आमची असू शकेल, पण मनाची भिन्नता तुम्ही संस्थेत जेव्हा कोण्या जाता ना त्याचा अनादर नाही करायची, त्याची निंदा नाही करायची. वैचारिक मत भिन्नता आहे. जसं श्रीपाद शंकराचार्य आणि मध्वाचार्य आणि किंवा रामानुजाचार्य यांची वैचारिक मतभिन्नता खूप जमीन आसमानची. एक द्वैतवादाला प्रेझेंट करतो, एक अद्वैतवादाला प्रेझेंट करतो, पण दोघंही वेग त्यांच्या ठिकाणी ते बराबर आहे. त्या सिच्युएशनला त्यांनी ते दिलं. डॉक्टर जेव्हा एखाद्याला मेडिसिन देतो, सगळ्याला देत नाही तो, पेशंट पाहून ते मेडिसिन देतो. तसं आचार्य आपली सिच्युएशन पाहून ते ज्ञान त्या त्या सिच्युएशनला ते देतात. आता तो विषय डायव्हर्ट होत चाललेला आहे. मेन राधाराणीचं जे तत्व आहे ते खूप परम. आणि राधाराणी आहे कोण? भगवान कृष्णाचं एक्सपान्शन विस्तारित स्वरूप म्हणजे स्त्री रूप आहे.
म्हणजे कृष्णाचंच राधाराणीचं प्रतिकत्मक रूप आहे. राधाराणी वेगळी नाही. भगवंताला ते प्रेमाचं रूप आदान प्रदान करण्यासाठी स्वतः राधाराणीचं लीला लीलाला प्रेझेंट करण्यासाठी ते करतात. मग राधाराणीपासून बाकीच्या गोपी प्रगट होतात आणि मग त्याच्यातून ह्या स्वकीय परकीय रसाचं होतं. हे जेव्हा तुम्ही ग्रंथाचा डीप अभ्यास करतात ना माताजी, तेव्हा तुम्हाला त्याचं उत्तर भेटेल. म्हणून हे.